तळोद्यात महिला दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तळोदा येथील माळी समाज महिला मंडळाकडून जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून येथील माळी समाज मंगल कार्यालय शनिवारी तारीख 9 सांस्कृतिक कार्यक्रम झाले. प्रथमच माळी समाज महिला मंडळाकडून महिलांना मोठ्या प्रमाणावर व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले. महिलांनी कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद दिला व कार्यक्रमाचा आनंद लुटला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रमात उखाणे, फॅन्सी ड्रेस, सोलो व ग्रुप डान्स स्पर्धा घेण्यात आली. त्यात परीक्षक म्हणून निशा पुराणिक, कल्याणी वराडकर, मंदाकिनी जावरे, सुनीता सिंपी यांनी काम पाहिले. उखाणा स्पर्धेत प्रथम क्रमांक पूनम चंद्रकांत सूर्यवंशी यांनी, तर द्वितीय रत्ना संजीव महाजन, तृतीय क्रमांक पल्लवी सचिन बत्तीसे, तर उत्तेजनार्थ चैताली परेश टवाडे यांनी मिळवला. फॅन्सी ड्रेस स्पर्धेत प्रथम क्रमांक पूनम चंद्रकांत सूर्यवंशी, द्वितीय ज्योती विनोद सूर्यवंशी, तृतीय स्नेहल सूर्यकांत पंजराडे, तर उत्तेजनार्थ रत्ना संजीव महाजन यांनी मिळवला. तसेच सोलो व ग्रुप डान्स स्पर्धेत प्रथम क्रमांक नारी शक्ती ग्रुप, द्वितीय क्रमांक योगा ग्रुप, तृतीय क्रमांक आई भवानी ग्रुप, तर उत्तेजनार्थ चैताली परेश तवाडे व अश्विनी विशाल सूर्यवंशी यांनी मिळवला. कार्यक्रमात तळोदा माळी समाज महिला मंडळ अध्यक्ष सुवर्णा रामचंद्र राणे, उपाध्यक्ष विद्या नरेंद्र वाघ, सचिव लीना रत्नाकर शेंडे, महिला मंडळ सदस्य कल्पना राजपुडे, हेमलता पिंजरे, अंजना पिंजरे सोनेरी व समाजातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हेमलता मधुसूदन पिंजरे व ज्योती विनोद सूर्यवंशी यांनी सूत्रसंचालन केले. माळी समाज महिला मंडळाच्या सचिव लीना रत्नाकर शेंडे यांनी आभार मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे. ओरी चिरैया नन्ही.